ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज साहेब आपल्याला स्कूटी शिकवणार आहेत. तर
मी नाही शिकत, तू तुझी चालवायची.
तर दोन तीन दिवसापासून आपण प्रॅक्टिस करत आहोत. तर आपल्याला स्कूटी येते की नाही ते पाहूया आणि डिटेलमध्ये साहेब आपल्याला सांगणार आहेत स्कूटी कशी चालवायची. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही चिन्ह चिटकले का पण?
नाही, बनवून घेतलंय ते.
शेप चिन्ह स्कूटीला चिटकवलंय.
सिम्पल आहे. आपली ही पाहू शकता जुनी बाईक एम एच एकतीस पस्तीस अठ्ठ्याऐंशी. आणि इकडे ज्ञानेश्वर महाराज आहेत. ही पण किती आहे? त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी आणि पस्तीस अठ्ठ्याऐंशी. आता मॅडमला इथूनच प्रॅक्टिस सुरू करायची आता आपल्याला.
जमली पाहिजे ना इथून आहे कसं स्टँड
हा जमन, बस बस. हा तू बस तर खरी, बस ना. आधी सरळ तर कर, खरं सरळ हँडल घासली नाही पाहिजे पलीकडं.
स्टँड हे करू का? स्टँड
हा स्टँड मार ना, स्टँड मार. हां
चांगलं, तुम्ही अडचणी ट्रेनिंग सुरू केली.
कशी असते ट्रेनिंग? हां चल घे मागं, घे मागं, घे मागं, घे मागं, घे मागं, घे मागं, हां घे मागं.
वळून घेऊ का?
हा वळ आता, आता वळ. हो
कमी जागेत नाही जमत,
आ, तुला इथून काढ नाही ना, प्रत्येक वेळ थोडी मी येणार आहे काढायला. घे घे पुढं,
कमी जागेत नाही जमत.
फिरव की तू अशी पुढं घे की. चालू कर आता.
वळायला नाही जमायची ना आताच.
काय जमली. हम्म घे एकदा मागं, पाठी मागं मोडीशील पहिली स्टेप वाले. हां चल
चालू करू का अशीच लोटू पुढं?
पुढं घे ना एकदा अजून, दाबा ना बटन. हां कर चालू.
झालं का? चालू झालं?
काहीच चालू आहे. बस आता हे सोड, हे सोड, सोड. आता हळूहळू पुढं बघ आता.
घेऊ का?
हा हम्म. <laughs> अगं तुला हँडल नाही गोळी त्याला, घे मागं. रेस नको देऊ, रेस नको देऊ.
बस, हां चल आता. हम्म. चल पुढं बघ पुढं. मॅडम आता भारी शिकल्या, आता डबल सीट चाललोय. काढली आज तिथूनच काढायला लावली. जमतंय हळूहळू.
तिथून काढायला जड आहे.
काय नाही काय नाही, जड आली की घाबरती, घाबरू नको. चल अशी चल, एवढं स्पीड ठेव. आता आपल्याला लेफ्टला वळायचंय. नमन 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 नमन. हां ब्रेक दाबायचं आणि चल
परंतु आता सुरुवात इथपासूनच केली.
लेफ्टने चालायचं, लेफ्टने. आपली साईड कुठली? लेफ्टने.
इकडे
राईट कोणता आणि लेफ्ट कोणता आहे?
<laughs> इकडे साईड
हां चल, हां कडेने चालायचं म्हणजे मग जरी गाडी आली प्रॉब्लेम येत नाही.
आज म्हणजे पहिल्यापासून मी चालवलेलीच नाही. आणि
अचानक जमतं, हात जमतं.
तर आपण आता कॉलनीमधून आलेलो आहोत ग्राउंडमध्ये स्कूटी शिकण्यासाठी. आणि एकदम म्हणजे पार्किंगमधून मी काढलीच नव्हती, पहिल्याच वेळेस गाडी काढली. तर चला आपण आता आपल्याला जमते का नाही गार्डनमध्ये ग्राउंडमध्ये आपण आलेलो आहोत. तर तर चला आपण
आता काय कर, टर्निंग लक्षात ठेव. असं एक कुठलं तरी एम ठेवायचा नजरेत की स एक्झाम्पल ते दगड आहे, हा दगड आहे, हा पाहिला का दगड, ह्या दगडाच्या लेफ्ट राईट दोन्ही साईडकडून घ्यायचं आणि जागेवर टर्निंग मारायचा प्रयत्न कर. जागेवर टर्निंग मारायचा प्रयत्न कर म्हणजे काय होतं, जागेवर टर्निंग बसल्यावर कळतं की आपल्याला हा नाही यार आपल्याला चालवता येईल. ब्रेक जागेवर मारायचा प्रयत्न करायचा, टर्निंग घ्यायचा प्रयत्न करायचा, म्हणजे मग ते ठीक वाटतं.
तीन वाजलेले आहेत आणि ग्राउंडवरती कोणीच नाही. तर म्हटलं आपण दुपारचं शिकून घेऊया, म्हणजे मग आपल्याला जमेल चांगल्या प्रकारे. तर चला मग आपण आता चालूया, आता
हां चला करा चालू. चावी हां चालूची चालूची.
चालूया,
हां चावी गाडी बंद केली ना तर चावीसुद्धा बंद करायची, नाही तर बॅटरी चालू राहते. कारण ही सिक्स जी मॉडेल असल्यामुळे काय होतं, याच्या लगेच लाईट ऑन होतात.
करू चालू बटन.
हम्म. क्लच दाबा, क्लच दाबल्याशिवाय चालू होणार नाही. आता दाबे बटन, हां झालं चालू. सोडा आता क्लच. हां आता ॲक्सिलेटर थोडा थोडा द्यायचा. गाडी थोडी चालायला लागली पायावर घ्यायची, लगेच पायावर नाही घ्यायची, नाही तर बातकीन पडतान. चला उभा कर. आता ते दोन दगड आहेत ना, हा इथं एक दगड आहे आणि इथं एक आहे. येस मध्ये चक्कर मारायची, एट बनवायचा, एट. हा असा दममानी, एकदा इकून जायचं, एकदा इकून जायचं, एकदा इकून जायचं, एकदा इकून जायचं, म्हणजे राईट लेफ्ट दोन्ही टर्निंग होतील. चल, आणि एकदम जवळून टर्निंग बसला पाहिजे, बरोबर एट बनला पाहिजे. बघ लांब गेला टर्निंग, लांब गेला, ल- खूप लांब गेला टर्निंग. हा बरोबर बरोबर बरोबर, हा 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 इथंच लगेच आली पाहिजे, कट झाला पाहिजे. एट कसा असतो होतो, मग का रोडला लेफ्ट टर्न कसं करणार?
तर ही प्रॅक्टिस म्हणजे जागेवर बिंगणं आणि चालवणं हे आ- पहिल्याच वेळेस आता करू राहिलेलं आहोत आज. तर त्यामुळं मग त्यामुळं स्कूटी जागेवर बंद पडते, स्पीड.
मी कसा टर्निंग मारतो याच्याकडे लक्ष दे.
हां, तर आता साहेब मला शिकू राहिलेले आहेत कशा पद्धतीने जागेवर टर्न मारायचा, कारण की मला कमी जागेत टर्न मारता येत नाही त्यामुळं. तर आपण आता ही प्रॅक्टिस करू राहिलेलो आहोत. आजचा तिसरा दिवस आहे त्यामुळं.
तो पुढं धरायचं कळत नाही.
तर एट बनवायचा आहे जागेवर, म्हणजे कमी जाग्यात आपल्याला गाडी चालवता आली पाहिजे. तर इथून मागं स्कूटी अजिबात शिकलेली नाही आणि पहिल्याच वेळेस आहे. तर साहेबांना वाटतं एक घंट्यामध्ये स्कूटी शिकली पाहिजे, परंतु जशी प्रॅक्टिस होईल तसं मग जमेल, आयडिया येईल.
अरे आम्हाला कुणी शिकली नाही, आम्हाला कुणी शिकली नाही,
तर तुम्हाला बाईक येत होती त्यामुळं स्कूटी पण चालवता यायला लागली ना,
बाईक कुणी शिकली नाही, घेतली आणि चालली, कार तसंच झालंय.
असं केलं. तर चला आपण आता चालून पाहूया आता.
थांबा थांबा,
अवघड.
चालायचं.
मग काय आता किती वेळ झाला?
बरं, चाळीस मिनटं झाले ना. वाटलं
अवघड वाटलं. आज तिसरा दिवस आहे, त्यामुळं टर्निंग नुसतं जागेवर फिरायचं काम चालू होतं. एट बनवायचं, येस बनवायचं, त्यामुळं मग आज जड गेलं जास्त, जास्त प्रॅक्टिस नसल्यामुळं.
चल होईल प्रॅक्टिस, पेट्रोल पण लागत त्याला.
<laughs> चल.
आपण चाललोय आज रस्त्याने चाललोय.
तर आपण आता स्कूटी चाळीस मिनटं शिकलेलो आहोत आणि आता आपण घरी आलेलो आहोत. तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.